Welcome to the last land of India. This is Dhanushkodi.
लोक इथं राम सेतू बघायला येताना ही मासं बघते. शी राम सेतू गेलेले आहे ते आता इथून तर नाही दिसय, पण बोलताना इथनं गेलेले आहे ते आता दिसतंय का नाही आपल्याला. गाईज तर स्वागत आहे तुमचं परत एकदा तिसऱ्या ब्लॉग मध्ये. तर गाईज आता आम्ही पोहोचलेलो रामेश्वरला, कालच रात्री पोहोचलो ना. आता चाललो आम्ही रामेश्वर साईड फिरायला ना. उद्या रामेश्वरचं दर्शन घेऊ. आता धनुष्यकोडी बघायला चाललो. या रूम घेतलेला आम्ही, जागोदाई बघू शकता. तर चला आता रामेश्वर लाईन फिरू. ही बघा शेंडी. तर जागुताई बी बघू शकता तुम्ही. तर चला अजून पब्लिक दाखवते आपली.
असं कर, असं कर स्वरा.
चार.
हाय.
हाय. चल बोल, आता आम्ही चालू फिरायला.
आम्ही चाललो फिरायला.
हा
तुम्ही बोल, आम्ही चालू फिरायला, तुम्ही येता का?
आम्ही चालू फिरायला.
आम्ही तुम्ही बाबा.
हा चला मग जाऊ, चला चला. तर काही पुढे पुढे भेटू.
तर गाईज बघू शकता पोरगी आणि मम्मी. पोरगी आणि मम्मी तरी पोरगीपेक्षा मम्मीच भारी दिसत ना.
गणपती बाप्पा, सकराम बाबा की, welcome बुवा की. तर गाईज आता आम्ही निघालो आहोत रामेश्वर बघायला, रामेश्वर साईड बघायला. तर चला पुढे पुढे बघत राहा तुम्ही. धनुष्यकोडी वगैरे बघायची आपल्याला ना. अजून मंदिर आहेत भरपूर, ती बघू. चला भेटू पुढे पुढे. हॅलो गाईज, तर आता आम्ही कुठे आलो संदेश मामा काका?
रामाचे पायाचं निशाण बघायला.
रामाचं पायाचं निशाण येईल. काय बघायला येईल नाही ना? रामाच्या पायाचं निशाण. जय श्रीराम, बोला जय श्रीराम.
जय श्रीराम.
तिथं आता वरती आहे, चार किलोमीटर चालूच आहे जरा. मग रामाचं पायाचं निशाण बघू, अजून मंदिर आहे ती बघू. काय बोलतो पनू?
आवरे उन्हान वरती जाण्यापासून माझंच पाय बघा ना. चला
बघलं पण काय फिलिंग नाही. जानू ना भूमा यांची जोडी काय तुटा नाही. तर चला काय आता पुढे बघू रामाचं पाय. तर काय संदेश काका बोलते चार किलोमीटर वरती बघते तर मंदिर तर इथंच आहे.
तो माहिती ना तापे आहे.
काय
तो माहिती ना तापे आहे.
हा काय तर चला आता मंदिरात जाऊ.
तो बोलू फक्त तुम्ही वरती नेतो.
बघा आहे मंदिर, चला जाऊ वरती. हा लमेने तर समुद्र समजलं इथं. यो व्ह्यू बघा गाईस तुम्ही.
जय श्रीराम, जय श्रीराम. चला गाईज, हे बघा मंदिर आहे, आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, ते इकडनंच मंदिर बघा. ए योग्या गाईज, व्ह्यू बघा तुम्ही. योगेश काका,
आतमध्ये रामाची पादुका आहे, तुम्ही बघू शकता. तुम्ही जाऊन आले, दर्शन तर घेतलं, आता
अरे मोबाईल अलाउड नाही आहे.
मोबाईल आतमध्ये अलाउड नाही, बाहेरचा व्ह्यू पण चांगलाच आहे.
तिकडे बुर्ज खलिफा आहे. बोला जय श्रीराम. संदेश काका, तू फेकाफेकी करतो बोलते, चार किलोमीटर आहे बोलते.
बोलायला लागते तशी पब्लिक येणार नाही पास.
रवीना मावशीच्या बरोबर, रवीना मावशीच्या बरोबर दोन शब्द, रवीना मावशीच्या बरोबर दोन शब्द, दोन शब्द घे ना, दोन शब्द घे ना, घे.
रामाची पावले आम्ही बघायला आलो इथं.
अरे या दोघांचा असा विषय आहे का पोरांना घेवायला कोण नाही.
मित्रांनो, लग्न झाला पहिले फिरायला या, पोरं झाल्यावर फिरायला येऊ नका. नको काम नाही हो.
काही आता मी तर नारळ पाणीवाल्याला शेट केलाय.
ते देतो वहिनीला,
चाळीसचे चाळीस नारळ आहे बघ. शेखर मामा बसलाय शेट करायला.
गावलीला दे, रवीना मावशीला. हो अण्णा, रवीना मावशीला, रवीना मावशी.
नाही मेंटल काही खात बी नाही, काय खात बी नाही. कला गाय मावशी बघू शकता. अरे गाय सॉरी, मी यांची तुम्हाला मॅचिंग दाखवायला विसरलो. मॅचिंग बघा कशी आहे
बघा, आवडले असेल तर कमेंट मध्ये सांगा,
ना. संध्या मग काय बोलता, लाईक करा.
लाईक करा, शेअर करा.
डबल
गार्डन बसल्यावरती बोलू. बोल टमा टाटा कर. मी टमाला बावली घेतली, दाखव टमा.
आता आम्ही उसाचा रस पिवायला बसले. हे बघा काय काही नाही आता उता उसाचा रस पिवायला आले. पुऱ्या मग इथं बघा खादर बकऱ्या. एक दुकान नाही सोडत. नाही नाही काय माहिती काय झालंय ते, एक दुकान सोडलंय. आता लास्ट उसाचा रस पिवायला आले. चला गाईच भेटत राहा पुढे पुढे. का मंदिर नाही तो काहीतरी आहे, शाळा आहे वाटत ती.
मग तो सीन सागर मंथनचा,
कुठला
सागर मंथन.
म्हणजे म्हणजे काय सागर म्हणतात म्हणजे काय
मला त्यांचे भांडणं झालेले असतात ते वीस वर्ष.
पिक्चर आहे काय? तर काय बघू शकतो आम्ही धनुष्य कोटीला आलेलो आहोत.
पाणी जरा आटलंय वाटतं नाही. तुम्ही पाणी बघू शकता किती निळं आहे. तुम्ही धनुष्यकोडीला जाणार. जागूताई, धनुष्यकोडीचं पाणी कसं आहे बघ.
कोणतरी तुम्ही ऐकाव नाही.
पाणी बघ ना संध्या संध्याच्या का पाणी बघ ना कसं आहे.
कसं आहे पाणी हरकत आहे.
निला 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 आहे बघ ना कसं.
एक नंबर पाणी आहे.
नाही मोबाईल मध्ये असं वाटत ना, पण प- समोरची एवढं भारी सीन वाटते ना, डेंजर.
ए बोल लाडू कसले भारी आहेत.
ऐकायला चल.
हा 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 या पाणी आहे. हा हा हा.
काय इथं बघा निला, बघा निला. नाही असं पाणी महाराष्ट्रामध्ये ना आपलं.
आपल्या महाराष्ट्रामध्ये काला पाणी येतो याच्यात.
गाईज, आम्ही पण मुंबईलाच राहतो, पण मुंबईमध्ये असं पाणी नाही आहे सफेद. मुंबईमध्ये सफेद पाणी, इथं निला पाणी आहे. बघू शकता, यो जुना रेल्वे स्टेशन आहे. इथं ट्रेन यायची. रेल्वे स्टेशन आहे यो पुराणा, म्हणजे जुना रेल्वे स्टेशन आहे यो.
चलो चलो.
ये रे, ये रे.
तुम्ही युट्यूबला बघू शकता ही जुनी गाणी इथली. तर यो इथला
ओल्ड चर्च फोटो पकडो. हो, वरती आहे बघ, ओल्ड चर्च वरती गेलो.
हो तो चर्च.
आयला आयलो आहे.
गाईज, तुम्ही बघितला असेल धनुष्यकोडीचा यो चर्च आहे, म्हणजे जुना आहे भरपूर असा.
ओल्ड आहे भरपूर, एकदम तुटलेला आहे पण ओल्ड आहे.
जाम पब्लिक आहे गाईज इथं. तर आम्ही एकदम टोकावर आलोय.
पुराणा चर्च.
तर आता समुद्राच्या मध्ये आमची गाडी चालली प्रॉपर, दोन्ही साईडला समुद्र.
कुछ भी कुछ भी.
अरे दिखताय सामने, अरे संदेश काका सामने दिखताय.
ओके.
कावड यात्रा आलेली आहे बघा,
कावड यात्रावाले आलेले आहे.
कावड यात्रा.
एक कावड आहे.
बघा आई गाई तिथं संजनाचा ससरच मच्छी पकडायला येतं.
काय
एक कप टाका, एक कप. वाव, निकालो निकालो.
चलो फायनली आम्ही धनुष्यकोडीला पोहोचलेलो आहोत. बघू शकता इथं कौरे लोक पावतान, किती लोक पावतान, गर्दी आवरी आहे. आम्हाला तर तिथपर्यंत चालत जावं लागेल. तर पुऱ्या बशी लागल्या, गर्दी जाम आहे, लोक बिंदास पावतान बिवतान आहे. चला तर पुढे पुढे बघू तुम्ही गर्दी बघू शकता कशी आहे. आता आम्ही कुल्फी खातो. तू खातो कुल्फी?
आवनी तुला कसली येतं?
हा हा आजपर्यंत मोबाईल मध्ये बघलेली, आता फायनल तिकडे आलोय.
कोण कोण?
तुम्ही बी मोबाईल मध्येच बघलेले ना? सेम आहे ना, काहीच फरक नाही. असाच तो राऊंड आहे आपल्याला दाखवताना तो. आणि यो मध्येशी फक्त रोड, आजूबाजूला समुद्र. व्ह्यू आवरा भारी आहे ना, डेंजर खतरनाक. नाही कुल्फी घेतली गावाला.
काय बोलतो दोन शब्द? दोन शब्द.
Welcome to the last land of India. This is Dhanushkodi.
आई ती बघा, ही अशी धनुषकोडी आहे इथं. आणि तो तुम्हाला दिसते का नाही मला माहित नाही. इशी राम सेतू गेलेले आहे ते आता इथून तर नाही दिसय, पण बोलताना इथनं गेलेले आहे ते आता दिसय का नाही आपल्याला. हा इथं सीन असं झालंय, लोक इथं राम सेतू बघायला येतात नाही, मासं बघते नाही. बघा तिघी जणी कशा फोटो काढतात.
आम्ही आता धनुष्यबाण बघून आलो, आता जेवायला बसतो. धनुष्यबाण नाही बघितला आपण, आता धनुष्य कुठे बघितला? रामाने जो पूर बनवला होता तो आता आम्ही बघितला. आता तिकडनं आता आम्ही मध्ये स्टॉप घेतला जेवणाचा. आता जेवण करून मग आपण आता निघणार आहोत रामेश्वर मंदिर.
रामेश्वर मंदिर. तर चला मग भेटू नंतर.
हा पुढचं बघू आता कसं काय प्रोग्राम होतोय तो. बाकी
चला तर बघा इथं बसले जेवायला, पप्पा बसले
खिचडी आणि मटकी.
खिचडी आणि मटकीनं पप्पाने चाललेली बोटी घेतली. काय इथं जेवायला घेतलाय सगळ्यांनी. हे बघा, चला.
मी तुला भावपूर्ण श्रद्धांजली.
गणपती आहे ना, पोरे गाणं लवकर विसर्जनला. हल्लो ग्रुप बघतात, हल्लो ग्रुप गणपती म्हणत लागला. तर तुम्ही बघू शकता भूमा भूमाच्या मम्मीला साडी घेते.
हो, माझ्या मम्मीला.
सहाशे रुपये किंमत सांगली तर चक्कर आली.
आपल्या घरात दोनशे रुपयाला भेटत. दोनशे रुपये बघ ना, सहाशे रुपयाला काय आहे जन डायमंड.
क्या भूमा नर्थ त्या लुंगीचा काय झाला बाह्याचे?
लुंगी लुंगी कितने की बोलते नाही, तो बोलतो सांगतात ना, तो बोलला इंग्लिश मध्ये बोली, बोलतो लुंगा. चला बाहेर.
जानू जानू तू घे तुझ्या सासूला साडी. नुगरा घे तुझ्या सासूला, नुंगरा घे तुझ्या सासूला. जानूने यो नुंगरा बघलाय सासूला, पण तो किंमतच नाही कमी करीत.
ब्लॉग मध्ये टाकू नका.
फायनली खरेदी केलेली आहे जानूनी. सासूला नुंगरा घेतलाय, सासूला नुंगरा घेतलाय. पाच हजार रुपये वसूल. हे पाच हजार रुपये वसूल.
पाचशे रुपये वसूल, पाचशे रुपये वसूल,
जा काय
पाचशे रुपये वसूल बोल, पाचशे.
गाईस, तर आम्ही काल रामेश्वरला बसलेलो ना. आम्ही सकाळी चार वाजता गेलतेलो कुंडान आंघोळ करायला, एकवीस कुंडान न. तिथं मोबाईल नव्हता अलाउड ना मंदिरान. तिथं तवा दर्शन घेतला कपडे बिपडे बदलून. तुम्हाला मंदिर दाखवते रामेश्वरचा आहे बघा. यो कुठला आहे? वेस्ट वेस्ट गेट आहे. तर चला गाईज, ब्लॉग मी इथंच एंड करते. कुठलेच मंदिरात फोन नेऊन नाही देत, तर यो ब्लॉग मी इथंच एंड करते.